लोणच्याचं नाव काढलं तरी तोंडाला पाणी सुटतं आणि हे इतकं टेम्पटिंग दिसणारं लोणचं जर समोर असेल तर मग हे खाण्याची इच्छा का बरं नाही होणार? जाम सारखंच दिसणारं आणि लागणारं सुद्धा हे लिंबाचं लोणचं करायला अगदी सोपं आहे. नमस्कार, Nitu's Corner मध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. लिंबाचा सीझन आहे, चटपटीत चमचमीत अशी लिंबाची लोणची आपण नेहमीच बनवत असतो, पण हे असं गोड आणि चवीला एकदम भन्नाट लागणारं लोणचं कधी केलं नसेल तर यावेळी नक्की ट्राय करा. लहान मुलांना ब्रेडसोबत किंवा चपातीला सॉससारखं लावून दिलं तरी देखील हे खूप सुंदर लागतं, शिवाय हेल्दीही असतं. आणि करायला साहित्य तर अगदी कमीत कमी, लिंबू, साखर, मीठ आणि मिरची पावडर या व्यतिरिक्त काहीही लागत नाही. अगदी कमीत कमी साहित्यामध्ये चटपटीत आणि टेस्टी असं लिंबाचं लोणचं करण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तयार केलेलं लोणचं वर्षभर टिकण्यासाठी नक्की याची काही काळजी घ्यावी लागते आणि ही सर्व काळजी या व्हिडिओमध्ये दिलेली आहे, त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्यवस्थित ऐका. सुरुवातीला लिंब स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचेत. अगदी ज्या सुरीने आपण ही लिंब कापणार आहोत ती सुरीसुद्धा पुसून घ्या. प्लेट देखील स्वच्छ कोरडी असावी. सर्व लिंबांचे आठ किंवा चार भाग करायचे आहेत आणि त्यातील सर्व बिया आपल्याला काढून टाकायच्या आहेत. इथे मी साधारणपणे मोठ्या आकाराची नऊ लिंब घेतलेली होती. आता लिंबांचं प्रमाण किती घ्यावं हे तुमच्या आवडीवर असू शकतं, कारण वजनी प्रमाणात इथे मी काहीही सांगितलेलं नाहीये. सर्व प्रमाण हे तुमच्या घरातील साहित्यातील चमचे किंवा वाटीपासूनच आपण घेणार आहोत. सर्व लिंबांच्या आपण बिया काढलेल्या आहेत आणि छोटे छोटे तुकडे केलेले आहेत. आता हे सर्व आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे आणि हे मिक्सरवर छान वाटून घ्यायचं आहे. तुमच्या आवडीच्या आकाराचा तुम्ही क्रश ठेवू शकता. अगदी बारीक देखील हे क्रश करतात किंवा थोडंसं जाडसर कैरीचा मुरांबा किंवा कैरीचा छुंदा आपण म्हणतो तो ज्या टेक्स्चरमध्ये असतो तसा देखील काही जण ठेवतात. तर इथे हे मी थोडं वाटून घेतलेलं आहे. याच्यापेक्षा आणखी मला बारीक वाटलेलं हवं, मग पुन्हा आणखीन एक दोन तीन मिनिटे मी हे फिरवून घेतलेलं आहे. तर इथे मला हवं तसं क्रश मिळालेलं आहे. आता एक जाड बुडाची कढई किंवा पातेलं घ्यायचं आहे. यामध्ये आपण जो लिंबाचा क्रश केलेला आहे किंवा लिंबू वाटून घेतलेला आहे ते वाटीच्या साहाय्याने मोजून टाकायचं आहे. इथे दोन वाट्या हा लिंबाचा किस किंवा लिंबाचं वाटण झालेलं आहे. आता दोन वाट्या जर लिंबाचं वाटण किंवा हा क्रश असेल तर त्यासाठी त्याच्या डब्बल आपल्याला साखर घ्यायची आहे. साखरेऐवजी तुम्ही गूळ देखील वापरू शकता, पण गुळामुळे आणखीन काळपट रंग येतो, तर साखरेचं लोणचं हे थोडं छान दिसतं. साखर हे गोडीसोबतच प्रिझर्वेटिव्हचं देखील काम करत असतं. तर इथे मी ज्या वाटीने लिंबाचा क्रश मोजलेला आहे त्याच वाटीने साखर चार वाट्या मोजून घेतलेली आहे. साखर यामध्ये छान मिक्स करायचे. साखर मिक्स झाली आणि गरम झाली की ती वितळायला सुरुवात होईल. साखरेचा आपल्याला इथे पाक करायचा आहे. हा पाक तयार होत असतानाच आपण यामध्ये चवीनुसार मीठ आणि तिखट टाकणार आहोत. तर इथे मी दोन चमचे मीठ टाकलेलं आहे. सुरुवातीला दीड चमचा मीठ टाकलं आणि नंतर थोडं कमी टा-, वाटलं म्हणून मी अर्धा चमचा मीठ वाढवलेलं आहे. तर तुम्ही सुरुवातीलाच जर एवढं वाटीच्या प्रमाणात तुमचं क्रश झालेलं असेल तर तुम्ही दोन चमचे सुरुवातीला टाकून घेऊ शकता आणि त्यासोबत आपल्याला दोन चमचे लाल तिखट टाकायचं आहे. इथे मी दीडच चमचा टाकलेला आहे, कारण हे घरगुती तयार केलेलं तिखट आहे आणि हे थोडं तिखटाला जास्त आहे. रंग तर काश्मीरी लाल मिरची पावडरसारखा आहे, परंतु तिखट देखील हे तेवढंच तेजदार आहे, त्यामुळे थोडंसं कमी तिखट टाकलेलं आहे. आपल्याला हे लोणचं तिखट करायचं नाहीये, पण अगदी चवीपुरतं म्हणजे आंबट गोड तिखट अशी याची मस्त चटपटीत चव लागावी म्हणून हे टाकलेलं आहे. आता याच्यामध्ये इतर काहीही टाकण्याची आपल्याला गरज नाही, फक्त आता हे मधून अधून हलवत असा याचा पाक करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची आहे. आता इथे स्टीलची कढई आहे, त्यामुळे हे चिकटण्याचे चान्सेस जास्त असतात. या मिश्रणाला उकळी येईपर्यंत किंवा पाक तयार होईपर्यंत पाच ते दहा मिनिटाचा वेळ आपल्याला लागू शकतो. याचा आपल्याला एक तारी पाक करायचा आहे. तर इथे आपण पाहू शकता याला रंग तो खूप सुरेख आलेला आहे. लाल तिखटमुळे आणि साखर वितळल्यामुळे एक वेगळंच याला रंग आणि टेक्स्चर प्राप्त झालेला आहे. जेव्हा हा पाक तयार व्हायला लागतो त्यावेळी या मिश्रणाला एक वेगळी चकाकी येते आणि आपल्याला समजतं की आता पाक यायला सुरुवात झालेली आहे. आपण लाडूसाठी किंवा वडीसाठी जसा एक तारी पाक करतो तसा एक तारी पाक याचा आपल्याला करून घ्यायचा आहे. त्याच्यापेक्षा जास्त पाक करायचा नाही. या मिश्रणाचे थोडे एक दोन थेंब थंड करायचे आहेत आणि ते बोटावर घेऊन पाहायचे आहेत. जर याची एक तार बनली तर आपल्याला हे गरम करणं किंवा पाक तयार करणं थांबवायचं आहे. इथे आपण पाहिलं तर आपली एक तार होते आहे, परंतु ही एक तार तुटते आहे. तर आता यावेळी जरी गॅस बंद केला तरी चालेल, मात्र कढई तशीच गॅसवर ठेवायची आहे, कारण पातेलं आणि गॅस बऱ्यापैकी गरम असतो. त्यामुळे गॅस बंद करून पुन्हा आणखी एक दोन मिनिट आपण हे मिश्रण हलवत राहायचं आहे, म्हणजे आपल्याला हवा तसा पाक येऊ शकतो. त्यानंतर तुम्ही हे मिश्रण गॅसवरून बाजूला थंड होण्यासाठी ठेवू शकता. आत्ता हे मिश्रण खूप आपल्याला पातळ वाटत असलं तरी जेव्हा हे पूर्ण थंड होतं त्यावेळी मात्र व्हिडिओच्या सुरुवातीला जसं तुम्ही या लोणच्याचं टेक्स्चर पाहिलेलं आहे तसं टेक्स्चर आपल्याला मिळून जातं. आता हा जेव्हा पाक तयार होतो तेव्हा हे मिश्रण अगदी छान चकचकीत आणि थोडंसं ट्रान्सपरंट झाल्यासारखं दिसायला लागतं. याचा रंग देखील बदललेला असतो आणि आत्तापेक्षा हे लोणचं थंड झाल्यानंतरचा रंग थोडासा वेगळा आपल्याला दिसून येतो. इथे आपण इतर कोणतेही वेगळे फ्लेवर टाकलेले नाहीयेत. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये जिरा पावडर किंवा वेलची पावडर, सुंठ पावडर असं आवडीनुसार टाकू शकता. त्याने देखील याची चव नक्कीच वाढणार आहे. पण हे फक्त तिखट, मीठ आणि आंबट अशी चव असणारं लोणचं देखील खूप सुंदर लागतं आणि करायला तर अगदी सोपं आहे. तर इथे हे अगदी साध्या सोप्या पद्धतीनं लोणचं आपण करू शकतो. हे पाच ते सहा तासासाठी आपल्याला थंड करण्यासाठी ठेवायचं आहे आणि त्यानंतर स्वच्छ वाळवलेल्या काचेच्या भरणीमध्ये हे मिश्रण आपल्याला भरून ठेवायचं आहे.
हे लिंबाचं लोणचं झटपट होत असलं तरी खाण्यासाठी मात्र आपल्याला वाट पाहावी लागेल, कारण चार ते पाच दिवस आपल्याला हे लिंबाचं लोणचं मुरू द्यायचं आहे आणि त्यानंतरच हे खायला घ्यायचं आहे. कारण सुरुवातीला त्याच्यामध्ये जी कडवट टेस्ट आहे ती अजूनही कायम असते. चार पाच दिवसांनंतर हे लोणचं थोडं मुरल्यानंतर लिंबाच्या सालींमध्ये या साखरेचा गोडवा येतो आणि मग हे लोणचं अगदी टेस्टी लागतं. हे लोणचं अगदी बरोबर झालं आहे की नाही, पाक आपला बरोबर झाला आहे की नाही हे ओळखण्यासाठी या भांड्यामध्ये आपण जर असा चमचा फिरवला तर अगदी छान या भांड्याची कड हे लोणचं सोडतं आहे, म्हणजेच आपलं लोणचं अगदी परफेक्ट झालेलं आहे. हीच कन्सिस्टन्सी आपल्याला ठेवायची आहे. याच्यापेक्षा जास्त घट्ट पाक कराल तर लोणचं खूप घट्ट होऊ शकतं. आणि क्रश तुमच्या आवडीप्रमाणे जर ठेवलात, अगदी जास्त बारीक केलं म्हणजे पल्पच काढलात तुम्ही या लिंबाचा तर आणखीन छान आणि स्मूथ असं टेक्स्चर तुम्हाला दिसू शकतं. लोणचं अगदी पूर्ण थंड झाल्यानंतरच आपल्याला एखाद्या काचेच्या भरणीमध्ये भरून ठेवायचं आहे. भरणी देखील अगदी स्वच्छ केलेली, उन्हामध्ये वाळवलेली असावी, म्हणजे आपलं लोणचं संपेपर्यंत टिकू शकतं. तसं तर हे लोणचं दोन तीन वर्ष देखील टिकू शकतं. फक्त हे वापरत असताना कोरडा चमचा वापरायचा आहे, पाण्याचा हात लागू द्यायचा नाही. म्हणजे सुपर टेस्टी आणि मुलांचं आवडतं असणारं हे लोणचं संपेपर्यंत तुम्ही टिकवू शकाल. अपेक्षा आहे की हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही स्वतःला हे लिंबाचं लोणचं करण्यापासून रोखू शकणार नाही. नक्की तयार करा आणि तुमचं लिंबाचं लोणचं कसं झालं याचा रिप्लाय मात्र मला द्यायला विसरू नका. स्वस्थ रहा, मस्त रहा, व्यस्त रहा आणि Nitu's Corner पाहत रहा. धन्यवाद.